जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज चाललो आहे आम्ही भाजीला रानामध्ये, आई, मी आणि बहीण. या व्हिडिओमध्ये भाजी रानामध्ये काय काय मिळतो त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर आता मी चाललो आहे, आई आणि मी.
तो कुठं आला सांगू? हे दांडी गेला.
चल तुम्ही तुला लाडू घेऊन येऊ.
हा मग.
बस का पता तुला काही इकडे आता येत नाही.
ते तुझ्यामध्ये शेण टाक घडीलामध्ये.
माझ्या आजीचं नाव रुक्मिणी निवास. हे रुक्मिणी निवास. इथे आंब्याचं झाड आहे, रानटी आंबा आईने टाकलं होतं.
लावलेला नाही तर टाकलेला आहे काय पण.
टाकलेलंच टाकलं ते झालं ते.
इथूनच
आमचं मंदिर हनुमानचं, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये असतं मंदिर. हे आमचा रस्ताच आहे. हां.
जंगल झाला.
दादांचं घर, बहिणी आणि दादा. सिद्धीचा घर आहे, सिद्धी. माकडं आले तिकडे. हे झाडे मारायचे आहे, गावसे घ्यायचे आहे. हे कसे झाडं आलेत रस्त्यावरती, त्यांची झाडे मारायचे आहे. हा बघा, सिद्धीचा घर. तर मी कातलाकडे आलो इकडे. कातल आहे असं. कातल बाग. तर तिकडे भाजी मिळते, भारगीची भाजी आणि अजून एक दोन प्रकारच्या भाज्या भेटतात. तर आम्ही तिघेजण आलो आहे आता भाजीला. किती भाजी मिळते बघायचं आहे, अर्धा एक तास आणि मग जायचं आहे घरी. पाखरांचा आवाज, पाखरं ओरडतात. आता मी आलो ते वरती भाजीच्या स्पॉटला. इथे भाजी असते जंगलामध्ये. आता भाजी काढताना व्हिडिओ काढायला भेटणार नाही, पण जेवढं मिळते तेवढं काढेल. आतमध्ये आहे तिथे. ही बघा, आतमध्ये भाजी आहे. तर आता भाजी काढतो. हो, एवढी भाजी भेटली म्हणून आहे ते काढते भाजी.
कुठली भाजी ही?
भाजी, भाजीची भाजी, टाकू भाजी. माणसं नाही गावाला, नाही तर माणसं भरपूर येतात भाजीला इकडे. खूप भाजी भेटते इकडे. यावर्षी जरा कमी भाजी आहे. कांद्याच्या पातीसारखी भाजी. भारगी ना?
भारगी.
भारगीची भाजी. गवत खूप आहे इकडे.
ते पुढे पण आहे तिथे.
पण आहे ना?
ही सोडून तिथे, ही सोडून तिथे गेला, उडी मारली.
कुठची? हे ना. हे तिथे पण आहे ना? मी करतो, नंतर पुढे जातो. भरपूर आहे इथं.
खाज यायला लागली हाताला.
खाज येते या भाजीची. भारगीची भाजी. ह्या भाजीमध्ये कांदा आणि बारीक सुकट टाकायची, छान लागते. बारीक सुकट नाही टाकली तरी चालतं.
जवला.
कांद्यामध्ये फ्राय करून मस्त बारीक करायचं.
सुका जवला. सुका
सुका जवला आणि कांदा, किंवा सुका जवला नाही टाकला तरी कांद्यामध्ये कांदा फ्राय करून बारीक करायचे आणि मग टाकायचे, मस्त लागतं. मी मुंबईला घेऊन जायला, आज मी मुंबईला निघालो ना, तर मुंबईला घेऊन येतो. ही रेसिपी तुम्हाला मुंबईला नक्की दाखवेन, मी बनवणार.
इकडे तरी मोर वाटतं.
आपण आंब्याचा बाटाच खाल्ला तर आंब्याचं झाड कसं होईल परत?
दुसरा बाटा लावायचा.
आधी बाटेच खाल्ले तर दुसरा बाटा येईल म्हणून.
सगळे बाटे थोडे खायचे असतात.
गवतामध्ये खूप आता गवत खूप आहे ना, माणसं नाहीत, गुरं नाहीत ना, म्हणून गवत पण खात नाही आता.
भाजी पण खातात. हे बघ.
गेलेले आहे इथून भाजी तोडून कोणीतरी.
समोर.
माणसं कोण येऊन गेलेत, म्हणजे भाजी घेऊन गेले तिथून, म्हणजे माहिती पडतात तुटलेली भाजी.
हा भारगीचं आता मन मोठं ज्ञान देतोय. मागाशी भलतंच काय त्या गवत उपटून आणलं.
कुठे आहे?
कुठं आहे काय कुठं आहे हे भाजी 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 काय गवत होतं ते. मोराला पकडला का काय?
मोर भेटेल का कोणाला? नाही भेटणार.
का नाही भेटणार?
नाही भेटणार.
दिसायला तर येईल ना. हा, दिसायला तर येईल ना.
हम्म? कोण?
दिसायला येईल ना.
कोण दिसायला येईल?
मोर.
मोर दिसायला येईल ना, त्याला कोण पकडणार?
पळतो जोरात.
जोरात नाही पकडणार.
मग
भेटणारच नाही.
थोडी माहिती द्या.
या रे इकडे वर या, हाय.
हो.
हाय भरपूर. अर्धी ठेवून पायाखाली मोठी मोठी घेते.
हे बघ, मिरं आहेत कवली अगोदर काढून. तिथे आहे ना.
आता आपण घरा निघालो ना, मला गवत.
हम्म. हे काय इथे पण आहे, तिथे पण आहे आता.
काय आता? हा, इथे नाही गेला.
हो.
हम्म.
ह्या ह्या पाती घे त्या.
मग तेच तर सांगते त्याला.
जून होता ना असं मला वाटलं.
घेऊन असल्या तर त्यांना काय होत आहे पातळ पाती.
हो, मी नाही घेत आता सर्व.
मोठे मोठे घे त्या पाती.
तुमच्या साईडला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा.
कॅमेरा ब्लर पण तुझे.
कुठे आता शोधत बसायचा बारीक बारीक. पटकन बाहेर यायचं म्हणून. इकडं कुठनं आला तर गवल्याची बारीक म्हणून जून केलं.
कसली अंडी होती?
सुरुवातीला भाजीच ना कुठे मिळाली, परत घरी जात होतो. इकडे भाजीच भाजी मिळते, भरपूर भाजी आहे.
इकडे हा असतं, तुला जवळ हवी होती ना तिथं, म्हणून जवळ
लवकर जायचं, तयारी करायची, मुंबईला जायचं.
जवळ बघित होता. आता जवळ बघ, नाही तर चल घरा.
तिकडे ना जायचं.
आता आला हो एवढा, पण हा रान आहे तुम्हाला माहिती आहे.
तिथं पुढे पण आहे.
कुठंतरी असतं. परत कसा जायचा? तर चांगलं का काम ठेवला म्हणून इकडं आला त्या भाजीसाठी. रामा बाबा.
किती भाजी नेली बापरे, किती भाजी.
जगाला वाटायला. तो एक दोघ दशी आहे. तो काय माहिती, त्याला कोण दे नाही तर नाही दे, चायचा कप नेला बस झाला. पण ती म्हणते गाव नोडाय जा तिकडे गावात चाय पियाला. राणा मेल्याने त्याला लुटलं. पण ती कुठं म्हणतात आम्ही काय केलं?
त्याला काय समजत नाही.
म्हणून तर गौरी आकाश येत नाही.
तुझ्याकडे कोण जात नाही, तो रोशन पण जात नाही.
हो, झड्या ढोमशी आहे आणि मेलींची.
ठीक आहे.
तुझ्या लग्नात ते दार धरणीचा लुगडा असतो तो घेतला एक, पण मी बोलला तिला एक चांगला लुगडा मी घेईन म्हणजे.
तू घेतलाच नाही?
त्या आकाशला.
घेतलाच नाही?
नाही घेतला. घ्यायचा काठपदराचा.
सांगायचं, मी घेऊन आलो असतो.
तुलाच सांगणार होता. लुगडा लागतो एक मुलगा झाला की, परणे झाला ना, मग लुगडा लागतो. नाही तू झालास ना, मग लुगडा लागतो दार धरणीचा. बाबांनी केलशीला नेलं, बांगड्या भरलं, कपडं घेलं लग्नात, आणि तिला करवली केलं लग्नात.
त्याचं लग्न झाला होता?
नव्हता, बायासारखी होती. लग्न
आता काय, चिचघरला कधी असेल?
तेच ना, ती पोर वाट बघित असेल ना. दादा येत आहे बा, ते आई, मा.
दादा कुठे? बाबू
येत आहे. नाही, आपण जायचं आहे एक दिवस.
हा, जाऊया.
चिचघर बघाय.
हो.
येऊ फिरत फिरत. चांगला काय ना काय कर.
बारगीची भाजी भरपूर भेटली आणि आता पाऊस आला थोडासा. आई तिकडे आहे. बरं झाली एवढी, बस होईल ना थोडी थोडी. पाऊस आला, पाऊस आला म्हणून आम्ही इथे थोडा थांबतो इथे. अजून थोडीशी मिळाली अशी बरं बरं झालं असतं. अजून आहे खूप भाजी इकडे. आता मी चाललो घरी. ती भाजी धुणार आता इथे हॉल आहे इथे, त्या हॉलामध्ये भाजी धुणार आणि मग घरी जाणार. इकडे कातलाच रानात गेलो, कातलाच बोलतात तिकडे. भाजीला भाजी घेऊन आलो.
आपले घरात तुझी नाही.
आता घरी ती धुणार भाजी आणि पॅक करणार.
नाही, तुझे सांग बाबा नाना
भाजी भेटली, खूप भेटली भाजी. सुरुवातीला काय भाजीच नव्हती भेटली, नंतर मग खूप भेटायला लागली भाजी. खूप भरपूर घेऊन आलो भाजी मुंबईला घेऊन जायला. हे बघा, हे माडामध्ये आलो आहे. माडामध्ये स्ट्रॉबेरी असतात, छोटी छोटी स्ट्रॉबेरी.
ह्यानं आणलं नको कुठं आहे?
ती तिथे टाकली, ती समोर आहे ती.
हे राक्षस कांदे याला म्हणतात. स्ट्रॉबेरी, छोटी स्ट्रॉबेरी होते इथे आमच्या माडामध्ये होते स्ट्रॉबेरी. हे स्ट्रॉबेरीची झाडं आहेत. हे परवा लावलेले काजू झाले तिथे. हो, कढीपत्ता काढतो. हो, नारळ काढतो. नारळावरती पाणी प्यायला नारळ काढतो. हा हो, जा, मी कढीपत्ता नारळ घेऊन येतो. कुठचा काढू?
आंब्यावर आहे तो का?
या साईडला का तो त्या साईडला बारीक आहे तो.
तुला नाही झपणार.
ठीक आहे.
कुठला होता?
वरती नारळ आहे, त्यातला एक नारळ काढतो, मुंबईला घेऊन जायला पाणी प्यायला. म्हणजे भाजीला गेलो वरती, भाजीमधून आलो माडामध्ये, तर असं एक नारळ घेतो पाणी प्यायला. वरती चहापाती घेतो थोडीशी, घरी आहे ते पण घेऊन जाईल मुंबईला घेऊन जाताना. मुंबईला कोणाला द्यायला बरं पडतं. चिकू आहे, भरपूर चिकू झाले, पण चिकू पिकले नाही, नाही चिकू काढले असते. आता मी निघालो घरी.
पाठवला आणि ती बाथरूम मधनं.
भाजी घेऊन आलो, आता भाजी धुतायत.
धर बाई, धरूया बाई.
मी त्यात खेकडा.
या धुवायला.
सकाळी रानात गेलो, एवढी भाजी मिळाली, खूप मिळाली. कढीपत्ता आहे आणि चहाची पात आहे, अजून थोडा मिळते चहाची पाती. भाजी एवढी मिळाली. मंडळी, सकाळी मी आणि आई आणि माझी बहीण गेलो होतो रानामध्ये भाजीला. मग पहिल्यांदा काही भेटलीच नाही भाजी, पण नंतर पुढे पुढे भाजी भेटली, खूप भाजी भेटली. मुंबईला घेऊन यायला भरपूर भाजी भेटली. आणि व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद. पुन्हा भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.